नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा असा चमत्कारिक मंत्र ऐकणार आहोत. संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तो मंत्र तुम्हाला सर्वांना ऐकवणार आहे. तो तुम्ही पाच मिनटं संपूर्ण मंत्र ऐकायचा आहे. अगदी शांत चित्ताने हा मंत्र तुम्ही जरूर ऐका, मनोभावाने ऐका, जेणेकरून साक्षात तुम्हाला असं वाटेल की तुमच्यासमोर स्वामी आहेत, तुमच्या घरामध्ये स्वामींचं आगमन झालेलं आहे आणि ज्यामुळे तुमच्या जीवनातल्या अडीअडचणी आहेत त्या सर्व दूर होणार आहेत. पैशांसंदर्भातल्या असो किंवा अजून देखील मानसिक अडचणी असो, त्या सर्व तुमच्या या मंत्राने अगदी दूर होतील. फक्त अगदी श्रद्धा ठेवून मनोभावाने हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि हा मंत्र ऐकायचा आहे. आणि हे जे पण काही स्वामी समर्थांचे जे पण भक्त आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. अगदी मनोभावाने, एकदम शांत चित्ताने आणि आपल्या मनापासून श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये एकदा जरूर लिहा. तुम्हाला नक्कीच त्यामुळे फरक जाणवेल. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. अगदी मनापासून हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर ऐका. कळकळीने मी तुम्हाला विनंती करते, नक्कीच तुम्हाला त्याचा फरक जाणवेल. तुमच्या आयुष्यात चाललेल्या ज्या पण अडचणी अडथळे आहेत ते या मंत्रामुळे दूर होतील. तुम्हाला नवीन मार्ग सुचतील, नवीन मार्ग तुमच्यासाठी खुले होतील. जे पण काही चांगली बातमी आहे ती तुम्हाला जरूर मिळेल. जे पण काही कर्ज आहेत, पैशांसंदर्भातल्या अडचणी आहेत त्या अचानकपणे दूर होण्यासाठी मदत होईल. हा मंत्र जो मी सांगत आहे तो शेवटपर्यंत जरूर ऐका. आणि हो, स्वामी समर्थांची कृपा कायम तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर राहावी असे तुम्हाला वाटत असेल आणि ती नक्कीच तुमच्या कुटुंबावरती राहील. त्यामुळे हा मंत्र माझ्यासोबत तुम्ही देखील म्हणायचा आहे. आणि हो, या मंत्राचा साक्षात्कार, या मंत्राचा चमत्कार तुम्हाला लगेचच जाणवेल. चला तर या मंत्राला सुरुवात करूया. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री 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 स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः.